हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आता हे सगळं बॅकग्राऊंड बघून तुम्हाला विचार पडला असेल की आज आपण कुठे आलोय. निमित्त खास आहे, झी मराठीवर एक नवीन मालिका आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते, lakhat ek aamcha dada. तर सूर्या दादाच्या घरी आज मी तुम्हाला घेऊन आली आहे आणि हे घर मी एकटी बघणार नाहीये, तर माझ्यासोबत थेट सूर्या दादा म्हणजेच अभिनेता nitish chavan आहे आणि तो मला हे घर दाखवणार आहे. खूप स्वागत Rajshri Marathi.
Thank you, thank you so much. आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या गावामध्ये.
मी ना नितीश घरात आले ना, कमाल आहे यार सेटअप, खूप सुंदर घर आहे हे. आणि वाईब म्हणतो ना आपण की एक छान पॉझिटिव्ह वाईब यायला लागतं, तसं कुठेतरी मला आज झाल्यावर गेल्यावर झालं.
खरं आहे, कारण ज्या दिवशी आम्ही पहिल्यांदा या लोकेशनवर आलो त्या दिवशी पहिल्यापासूनच आम्हाला हे जाणवायला लागलं की बाबा पॉझिटिव्ह वाईब आहे, मस्त काम होणार आहे.
आणि तुझं आणि साताऱ्याचं घनिष्ठ नातं आहे ना?
मी सातारचाच आहे मूळचा, त्यामुळे त्यामुळे भारी वाटतं मला गावाकडे, छान वाटतं.
एक्झॅक्टली. हां, तर आज ना मला भूमिकेबद्दल तर जाणून घ्यायचंच आहे, दादाचं नेमकं काय म्हणणं आहे तेही जाणून घ्यायचं आहे, पण मला तुझं घर पण बघायचं आहे. तर काय म्हणजे इथूनच सुरुवात करूयात. किती सुंदर हा लुक अँड फील आहे, काय शेअर करशील?
हे मोरे म्हणून आहे, त्यांचं घर आहे. खूप जुना वाडा आहे, पण वाईब खूप चांगली आहे वाड्याची. आणि तुम्ही बघाल आता आत जाताना बघालच की बाबा किती ॲस्थेटिक आहे सगळं हे.
हो हो.
हां, त्यामुळे सूर्यादादाचं घर जे की सूर्यादादाला शोभेल असं घर आहे आणि मला जसं पाहिजे होतं तसं घर आहे, तसा वाडा आहे.
पण बऱ्याच ब्रेकनंतर तू पुन्हा एकदा मालिका करतोयस नितीश. मध्यंतरी तू सिनेमे केले, सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा तू असतोस प्रेक्षकांच्या टचमध्ये. का इतका वेळ का लागला परत दुसऱ्या मालिकेसाठी? कारण ना प्रेक्षक वाट बघत होते त्यांच्या अजाची परत एकदा.
कारण माझ्या नशी माझ्या नशिबात सूर्यादादा होता, त्यामुळे <laughs> तेवढा वेळ लागला असावा असं मला वाटतंय. पण पुन्हा एकदा झी मराठीवर येतोय, खूप भारी वाटतंय. आणि पुन्हा एकदा वज्र प्रोडक्शनमध्ये आलोय, त्यामुळं जुन्या आठवणी ताज्या झाल्यात. आणि वेळ घेण्यामागचं कारण म्हणजे मला थोडं चित्रपटाचा अनुभव घ्यायचा होता, त्यासाठी घेतला होता. आणि नंतर एक चांगलं प्रोजेक्ट आला आत्ता हाती, तर मी हो म्हणालो.
क्या बात. तर जाऊया आपण घरामध्ये आता सूर्या दादाच्या कसं आहे घर बघूयात त्याचं. म्हणजे ना प्रॉपर एक ऑथेंटिक असतं ना की जुन्या काळातली ती घर असतात, वाडा असतो.
दरवाजे वगैरे बघाल की किती जुनं आहे हा, त्यामुळे खूप जुनं आहे हे.
पण तुला तुझा कुठला फेवरेट कॉर्नर झालाय का आता एका महिन्यात त्या
आणि फेवरेट म्हणजे सगळं घरच माझं फेवरेट आहे. ॲक्च्युली हे सिरियलचे तीन चार पाच असे लोकेशन लोकेशन्स आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, पण तिथं गेल्यावर जेवढी मला मजा येत नाही तेवढी माझ्या वाड्यामध्ये मला मजा येते.
वाड्यामध्ये येते? पण जसं नावातच म्हणजे ना नावातच मला दरारा वाटतोय त्याच्या, सूर्या दादा आमचा कसा आहे हा दादा नेमका?
दादा दिसायला रांगडा आहे, पण आतून खूप गोड, खूप हळवा, खूप प्रेमळ आहे, जीव लावणार आहे.
त्या चार बहिणी म्हणजे माझा जीव आहे. त्यांना कुणी काय केलं तर आपल्याला झेपणार नाही. त्यामुळं ती ती चार लोकं आणि मी एवढं माझं जग आहे, ते माझं आयुष्य.
हो, पण ना मी तुला आल्याला विचारलं की अरे तुझी बियर्ड किती छान दिसते एकदम शेपमध्ये आणि काय, तो ही सूर्या दादा मला असं वाटलं की साधारणपणे लुकसाठी आपण करतो ना काहीतरी वेगळं, पण हे तू मस्त कॅरी केलं आणि तो टच भारी दिसतोय सूर्या दादा.
तुला खोटं वाटलेलं का ही बियर्ड कुठं? Thank you, thank you.
किती कधीपासून ही मेहनत?
डिसेंबरपासून. त्यावेळी मला सांगण्यात आलं, कॉल आला प्रोड्युसर सरांचा की अशी अशी सिरियल आहे, तू करशील का? वन लाईन फक्त सांगितली होती. मी हो म्हणालो, काहीतरी वेगळा विषय आहे आणि पहिल्यांदा चार बहिणी आणि एका भावाचा असा हा विषय आहे, तर मी लगेच हो म्हणालो. मग नंतर तिथून प्रोसेस चालू झाली आणि आत्ता येते आठ जुलैला.
आणि या वाड्यामध्ये आतमध्ये आल्यावरच आम्हाला सुंदर असं तुळशी वृंदावन सुद्धा इथे बघायला मिळतं.
बघा. आणि या इथे तुम्हाला साल पण लिहिलेलं आहे का इथे नाईन्टीन सेवन्टी सिक्स.
तेव्हापासूनच आहे,
हां,
नाईन्टीन सेव्हन्टी सिक्स पासूनच आहे. आणि हे मस्त केलं यार त्यांनी एकदम, म्हणजे बघूनच तो एक रिच आणि तो जसं तुम्हाला ॲस्थेटिक फील इथे येतोय. आपण इथे वरती जाऊयात. आज सध्या इथे आमच्यासाठी जेवणाची पंगत मांडली जाते.
जेवणाची सोय इथे तुम्हाला केलेली आहे,
हे असंच सगळं प्रेक्षक मालिकेमध्ये सुद्धा बघ.
बघणार आहेत. हो. आणि हे तुम्हाला दिसत असेल, हा माझा देवार आहे.
हो, आपण जाऊयात देवाला.
हां, आणि हा वाड्यातला नाही बरं का, हा आम्ही तयार केला आहे मालिकेसाठी, पण तुम्हाला वाटणार नाही की आम्ही तयार केला आहे.
मालिकेसाठी.
सो आमच्या आर्ट डिपार्टमेंटची कमाल आहे. हे माझ्या मोठ्या बहिणीचं म्हणजे तेजूचा बोर्ड आहे तो, ती शिक्षिका आहे ना, तिचं आहे ते सगळं.
हो, पण या साधारणपणे या जागेमध्ये आम्ही काय बघणार आहोत मालिकेमध्ये, काय असणार आहे धमाल ती?
धमाल म्हणजे आमचे भावा बहिणीचे आणि आमचे वडील आहेत त्यांचे सीन्स आहेत, मध्ये मध्ये तुळजा पण येते, हे सगळे सीन्स आहेत. आणि पुढे पुढे तुम्हाला हळूहळू कळेल की काय होत राहणार आहे.
आणि ना त्या देवाऱ्यामध्ये मला फार एक छान इंटरेस्टिंग गोष्ट दिसते, आपण तिथे जाऊया. पैसे जमवायचं जे असतं ते मला, आणि त्या बहिणींचं नावच आहे तेजू, राजू, धनू, भाग्य.
धनु भाग्य आणि दुकान, माझं किराणा मालाचं दुकान असतं, तर हे दुकानासाठी काही मी पैसे वाचून ठेवलेत. सो पहिल्यांदा प्रेफरन्स मी यांना देतो आणि नंतर मग हे असं आहे, त्या त्यानुसार त्या सिक्वेन्सली लावून.
हे दादा त्यांच्यासाठी पैसे वाच.
हां, तर त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या फ्युचरसाठी मी पैसे वाचवून ठेवतोय, त्यांच्या लग्नासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी.
पण या चार चार बहिणी आहेत, पण कुठेतरी एक झुकतं माप असतं ना एखाद्या बहिणीकडे आपलं जास्त, तर सूर्यादादाची आवडती बहीण कोण आहे?
नाही, असं काही नाही आहे, हा व्हिडिओ आउट होणार आहे असं काही नाही. सगळ्या माझ्या खरं नाही आहे, सगळ्या बहिणी माझ्या आवडत्या आहेत.
आणि नंतर तुझं काही खरं नाही. पण ही युनिक भूमिका आहे यार, आणि मालिकेची कॉन्सेप्टच म्हणजे तिला ती कुठून शोधून काढते ना, हे श्वेताला मला विचारायचं की शो तू शोधून कुठून काढते. पण नितीश, जेव्हा तू चॉईस करतोस तुझ्यासाठीची एखादी भूमिका, तेव्हा काय विचार?
वेगळे पण काहीतरी की माझी आधीची भूमिका आणि आत्ताची भूमिका ह्यात काहीतरी वेगळे पण असावं, हे माझं कायम एक म्हणणं असतं की बाबा नवीन ज्यावेळी सिरियल करतो त्यावेळी तोच तोच नितीश सगळीकडे दिसायला नाही पाहिजे, प्रत्येक कुठलंही कॅरेक्टर असू दे. त्यामुळे तो पहिल्यांदा विचार करतो आणि मग मी डिसिजन घेतो की ही भूमिका घ्यायला काही हरकत नाही.
पण यामध्ये काय सूर्यादादाची काय स्टाईल प्रेक्षक बघ?
स्टाईल म्हणजे तो रांगडा तर आहेच आहे, वेगवेगळ्या छटा आहेत त्याच्यात की बाहेर तो कसा आहे, लोकांसोबत कसा आहे, गावात खूप मान आहे त्याला. परत घरात आल्यानंतर बहिणींसमोर खूप स्ट्रिक्ट आहे, स्ट्रिक्ट आहे स्ट्रिक्ट आहे फक्त त्यांना शिस्त लावण्यासाठी, पण तेवढंच प्रेमळ पण आहे.
स्ट्रिक्ट आहे हा.
काही ठिकाणी की बाबा त्याला खूप काटकसर करण्याची सवय आहे ना, त्यामुळं मग पाणी वाचव किंवा लाईट वाचव किंवा पैसे वाचव, कुठेही इतर कुठेही वायफळ खर्च करू नका, असं त्याचं म्हणणं आहे आणि त्यासाठी तो स्ट्रिक्ट.
पण प्रत्येक भूमिकेचा आपला एक होमवर्क असतो ना, आपण काहीतरी तयारी करून सेटवर जात असतो. तू आधी ज्या भूमिका साकारल्या त्याच्यापेक्षा हा दादा ऑब्व्हियसली दिसायलाच आम्हाला वेगळा दिसतोय. निश्चित पडद्यामागे तुझी नेमकी काय तयारी चालू होती, काय विचार करून रोज येतोस ते?
एक तर लागिरं झालं जी केलं होतं, त्यामुळे ती एक इमेज सगळ्यांच्या डोक्यात बसली की आजा आजा आजा. तर मी डोक्यात इथं येताना फक्त एवढाच विचार केला होता की आत्ता आपण आजा दिसलो नाही पाहिजे. मी पूर्ण पाठी माझी मोकळी करून आलो होतो, पूर्ण पाकळी पा पाठी मोकळी करून आलो आणि मी ठरवलं की बाबा आजा दिसला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आणि मग जे काय आपले डिरेक्टर सर सांग सर सांगतील, बाकीचे जे काय सांगतील त्यानुसार आपण आपलं काम करत राहायचं.
इथे पण वाड्यामध्ये आम्हाला दोन खोल्या दिसत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराजांची सुद्धा इथे मला मूर्ती बघायला मिळाली. वाव, हे बघा इथे खूप सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. वा,
आणि माझ्या पहिल्या सिरियलमध्ये पण महाराजांची मूर्ती होती आणि या सिरियलमध्ये पण आहे. सो मुजरा तुम्हाला महाराज.
खरंच यार, आणि तो आशीर्वाद महत्वाचा आहे. इकडे ना नितीश मला खूप फोटो सुद्धा दिसले, लहान मुलांचे फोटो आहेत, हे सगळे फोटो आहेत.
हे आमचे प्रोड्युसर आहेत खांबे सर, त्यांच्या घरातले फोटो आहेत ते पण आणि ते पण.
ते पण पण त्याच्यामुळे ना एक खूप ऍक्च्युली सुंदर लुक आलाय.
हां
आपण म्हणतो ना की लहानपणाच्या आठवणी साठवून ठेवल्या पाहिजेत, कुठेतरी हे दिसतंय तुला सुद्धा.
हो, कारण माझं जुनं घर होतं आमचं, ते इथे येताना आल्यानंतर त्याची कुठेतरी मला आठवण आली. हे जे काय तुम्ही बघताय हे हे सगळं जुनं, हां, तर याची मला आठवण आली आणि जुन्या घरात भारीच वाटतं, जुनं ते सोनं आपण उगाच म्हणत नाही.
तुझं साताऱ्यातल्या घराची आठवण येत असेल ना तुला हे सगळं?
हो खरंच.
बहीण हा ऍक्च्युली वीक पॉईंट असतो, म्हणजे कितीही भांडणं होत असली ना भावा बहिणींमध्ये, बहिणी बहिणींमध्ये, तरी म्हणजे आपण त्यांच्यासाठी नेहमी असतो. तू जेव्हा ही सिरियल एक्सेप्ट केलीस किंवा या बहिणींमध्ये तू मिसळायला लागलास, नितीश रिअल लाईफमध्ये तुला बहिणी आहेत आणि त्याबद्दल काय म्हणजे जास्त अजून प्रेम वाढलं असेल ना, आठवण येते का त्यांची?
<laughs> सख्खी बहीण नाही आहे मला, मला पण दादा आहे, तर मावस बहीण आहे आहेत. पण इथं आल्यानंतर दादा होणं काय असतं, दादा फक्त दादा म्हणण्यासाठी नसतो, त्याच्या पलीकडे पण त्याची काहीतरी भूमिका असते, हे मला इथं आल्यानंतर कळालं. आणि ह्या चार बहिणी मला मिळाल्या आणि मग ते जे सख्या भावा बहिणीचं जे काय नातं असतं ना ते मला इथं आल्यानंतर कळालं की ते भांडणं म्हणा किंवा ते प्रेम म्हणा सगळं काही, म्हणजे ते इथं आल्यानंतर मला खूप जाणवलं.
क्या बात. पण तुझं लाईक you side तुला मोठा भाऊ आहे, दादा आहे तुझ्या आयुष्यातला, तुझा तू सूर्या दादा आहेस, सो तुझं तुझ्या भावाशी कसं नातं आहे? गुगल पे पुरतं आहे, गुगल पे कर का कसं आहे ते?
तो तो म्हणजे माझ्यासाठी लाखात नाही करोडोत एक आहे तो, कारण त्याच्यामुळे मी आत्ता इथे आहे, खरं म्हणायचं झालं तर. कारण खूप खूप केलं त्यानं माझ्यासाठी, खूप सॅक्रिफायसेस केलेत माझ्यासाठी. मला इथं आणण्यापर्यंत त्याचा खूप मोठा हात आहे आणि तो म्हणजे हॅट्स ऑफ आहे माझ्यासाठी. आणि तो फक्त भाऊ नाही आहे, मित्र, आई वडील, जीव सगळंच आहे माझ्यासाठी.
क्या बात यार, खूप मस्त आणि फार सुंदर तुमचा वाडा आहे आणि आल्यावर खरंच प्रसन्न वाटलं. मालिका येते प्रेक्षकांच्या भेटीला लाखात एक. ओके, तिथे आता हा काम सुरू आहे किचनमध्ये सुद्धा.
इथे आता सगळं बाग आहे, हां तिकडे.
हवा किती छान येते इकडे.
हो,
म्हणजे ना इकडे मी याआधी पण ना अप्पीच्या सेटवर सुद्धा आली आहे साताऱ्यामध्ये. भारीच वाटतंय, खूप भारी वाटतंय.
कसं वाटतं तुला साताऱ्यामध्ये
म्हणजे वातावरण इतकं छान आहे ना, असं तुम्ही सगळे म- धमाल तर करतच असणार ना.
आणि सातारची माणसं?
सातारची माणसं तर काय छान यार, कंदी पेड्यासारखी प्रेम. खूप कमाल. पण आता सुरू होईल मालिका आणि प्रेक्षकांच्या भेटीला येईल. काय या निमित्ताने सगळ्या प्रेक्षकांना तुला अपील करायला आवडेल, कारण नवीन विषय आहे, नवीन भूमिका.
लागीर झालंजी नंतर मी दोन हजार एकोणीसला संपली होती ती मालिका, त्याच्यानंतर मी पुन्हा आत्ता येतोय टेलिव्हिजनवर. सो तुम्हाला बघायला आवडेल मला नवीन भूमिकेत. सो नक्की बघा या मालिकेच्या निमित्तानं, ज्या मालिकेचं नाव आहे lakhat ek aamcha dada, आठ जुलैपासून सोमवार ते रविवार साडेआठ वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.
आणि पुन्हा एकदा मला सेटवर यायला नक्की आवडेल Nitish. Thank you so much आणि खूप शुभेच्छा तुला नवीन मालिकेसाठी.
Thank you.